ज्याचा करावा भला तोच.
माझाच खरा का?
मग आता तू जेत नव्हता तर मी जेवायला सांगली तर मना पिवायला इस्तो.
मग इथं आहे, घे ना, पाहिजे घे ना.
आधी देतो तुम्ही तर बोलते मम्मीला नको, मी दोन पिन.
हो. नाही, मम्मी घेतला ना दोन.
ना मला वाटलं फोडला, मला वाटलं मम्मीला देता का फोडून.
मी फोडल्या, तिचा विश्वास आहे का माझ्यावर? ती सांग अर्धा आहे पिला असेल. अरे तो अर्धाच कमीच असते थोडासा. नाही तू पिला असेल असा तर तूच फोड असेल ते. आनंद पोटात तुझ्या बाहेर.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil व्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. काल दसरा झाला आणि आज सध्या तब्येत खराबच आहे, पण तरी पण आज कार्यक्रम आहे, सो त्या कार्यक्रमाला जायचं आहे. कार्यक्रम आहे आठगावला, आठगाव विद्या मंदिर इथे, कोनगाव गोवा नाकाच्या इथे. सो चल तिकडे जायचं आहे. <coughs> मम्मीची तयारी, मम्मी झाली?
हो आता.
चलो मम्मी रेडी होते तोपर्यंत पटकन आता जाऊया. मी पण रेडी होतो. रेडी? मै बी रेडी. चलो आम्ही झालो रेडी आणि निघतो आता कल्याणला जाऊया. कल्याण नाही, कोनगावला जायला. गाडी कंची घेऊ आम्ही? हां
अंदर एंट्री मारेगा तो.
तर चला आपण आता पोचलो आडगाव विद्या मंदिराच्या इथे. इकडे कार्यक्रम आहे आणि इकडे काहीतरी स्पोर्ट्स पण चालू आहेत. बघा पोरं खेळतायत. बघूया आपण जाऊया आता कार्यक्रमाला. हास आता तरी
कोणी एक दिसत नाही कोणी.
<laughs> कोण नाही बसले तेच बघूया. इथे कला फाउंडेशनचे नितेश पाटील भाऊ भेटलेले आहेत. कसे आहात तुम्ही?
मजेत एकदम मजेत.
एकविरेला आम्हाला फसून पळाले असं ऐकलं.
प्रथम पलाने एवढी गर्दी झाली ना, नंतर एवढी प्रत्यक्ष सांगतो ना, जेव्हा होम लागला ना त्याच्यानंतर एवढी गर्दी झाली ना, जाम गर्दी, जाम गर्दी.
जाम गर्दी झाली, जाम गर्दी. तरी आमचं दर्शन दोन्ही दर्शन झालं.
तुला दिला ना दर्शन मी अजून एक.
कसं आहे दादा?
मस्त.
पोरांची ना तू दिसतोस ना.
रोल केलेला आहे काय माझ्या बायांना आणि आज अनेक गाणे गणपतीचे पाहिलेले आहेत. अशा रील स्टार तसेच संगीत नाट्य कलावंत आक्कासाहेब पाटील नाट्य कलावंत यांना आपण कलाभूषण पुरस्कार देतो. जोरदार टाळ्या. सरपंच मॅडम यांना विनंती स्टेजवर.
हॅलो. प्रदेश अध्यक्ष आणि आतापर्यंत जवळजवळ एकशे सत्तर एवढे होम मिनिस्टरचे कार्यक्रम करून संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आदेश बांदेकर म्हणून ज्यांची ख्याती आहे ते माझे छोटे बंधू मनोहर तरे यांचा आपण आज कला क्षेत्रातला पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करूया. जोरदार टाळीने त्यांचं अभिनंदन करूया. वक्तृत्व, नेतृत्व, राजकारण, समाजकारण, कला, संगीत, साहित्य या क्षेत्रामध्ये यशस्वी कामगिरी करणाऱ्या मनोहरचा सन्मान. खूप खूप अभिनंदन. गिव्ह अ बिग हँड. जोरदार टाळीने आपण त्यांचं अभिनंदन करूया.
रील स्टार आणि युट्यूबर स्टार आपले ब्लॉगर आमचे मित्र Vikrant Patil जापोरे यांच्यासाठी जोरदार टाळ्या. यांचे लोकप्रिय ब्लॉग आहेत. मी जिल्हाध्यक्ष देवदाजी केने यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करावा. या विक्रांतजी. यानंतर दोन नियुक्ती आपण यांची ठाणे जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडी या पदावर नियुक्ती करण्यात येत आहे. कुलदीप पाटील सर या ना पुढे. रेश्मा खरे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडी ठाणे ग्रामीण या पदावर निर्धार फाउंडेशनची आपण नियुक्ती करतोय. त्यानंतर आपल्यामध्ये एक संगीतकार तसेच कलावंत जे ॲडव्होकेट आहेत, ॲडव्होकेट अमृता किस्मतराव भिवंडी यांची भिवंडी शहर अध्यक्ष महिला आघाडी या पदावर नियुक्ती करण्यात येत आहे. कुलदीप पाटील सर आपण व्यासपीठावर या. शिक्षक सेना ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष या शाळेचे शिक्षक आमचे मित्र कुलदीप पाटील सरांचा सत्कार करायचा आहे. मी देवदासी केने यांना विनंती करतोय. यानंतर आपण एक नियुक्ती करतोय अमृता मॅडम या ॲडव्होकेट आहेत. भिवंडी शहर अध्यक्षा महिला आघाडी या पदावर त्यांची नियुक्ती आपण करत आहोत. मी संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य डॉक्टर स्मिता तरे मॅडम यांना विनंती करतोय, आपण अमृता किस्मतराव यांना भिवंडी शहर अध्यक्षा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सन्माननीय आमचे सर यांना विनंती, दोन मिनिटं स्टेजवर या. तुम्ही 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 सर, शाळेचे शिक्षक, आम्हाला तुम्ही दीड तास सहकार्य केलं. दोन्ही शिक्षक सरांना विनंती, आमच्या संस्थापक अध्यक्षा स्मिता तरे मॅडम, सर्व शिक्षकांना विनंती. मॅडम या मॅडम, पाठीमागच्या मॅडम यांचा सत्कार मी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा स्मिता तरे मॅडम यांना विनंती करतोय. आपले आडगाव विद्यालयाचे शिक्षक साहेब यांना विनंती स्टेजवर या.
सर्व पदाधिकारी संस्थेच्या आणि शाळा विद्यार्थी सत्कार. खाली बसा, बसा खाली. सर्व विद्यार्थी.
अहो, फोटो येतोय ना बरोबर?
हा तो प्रेमचा रवी सर, तुम्ही समोर उभे राहा. हे भावेश, भावेश.
मॅडम या लवकर.
मॅडम, मॅडम.
मॅडम राहिलं.
बाबू येतोय बरोबर? गणपती बाप्पा एकविरा माते की
विद्यार्थ्यांच्या मनापासून अभिनंदन. हा, धन्यवाद, धन्यवाद. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. रवी सर. हो, एक मिनिट.
सो कधीपासून पाहुणे व्हिडिओ घेतली.
येतोय ना सर? बाबू.
लेवलच्या संस्था रे अचिंक्य भैया ना, तू नवी मुंबई, नवी मुंबईमध्ये येते.
नाही, नाही,
भारत भारत लेवलची संस्था आहे. आता मॅडमनी मला महाराष्ट्र लेवलचा पद दिलेला आहे आज. मी ठाणे जिल्हा लिहिले तिकडे, ती दुरुस्ती करून घ्या. आणि जिल्हावाईज ज्यांच्या आपण नियुक्त केलेले आहेत त्यामध्ये कल्याण तालुका घेतले, भिवंडी घेतले आज, त्यामध्ये ठाणे शहर आहे आणि आणि नाशिक.
नाशिक आणि रायगड आहे. रायगड पण.
आमचा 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 जिल्ह्याचा चालेल, आपल्या जिल्ह्याचा बरोबर नाही. तर आपल्यामध्ये प्रामुख्याने आपण भिवंडी तालुका शहर, कल्याण तालुका घेतले, कल्याण शहर या तालुक्यामधले ज्या पदात नियुक्त केलेल्या आहेत त्यांची मीटिंग आता खूप धावपळीचे दिवस गेलेले आहेत, कारण गणपतीपासून झोपच नाही आहे, म्हणून बरोबर एक महिना गॅप आहे.
हा चालेल.
एक कार्यक्रमाचा अनाऊन्स करायचा राहून गेला की आमचा कला फाउंडेशनचा जे अध्यक्ष आहेत त्यांच्या वतीने आदिवासी बांधवांना आपण दिवाळीमध्ये जेवण देत असतो एखाद्या वाडीमध्ये. तर यावर्षी कला फाउंडेशन प्लस निर्धार फाउंडेशन महाराष्ट्र भारत लेवल आपण एक छोट्या गाणी स्पॉट असेल भिवंडी तालुकाच, बरोबर मॅडम, तालुकाच असेल, ज्या ज्या नाशिक जिल्हा असेल, आपला रायगड जिल्हा असेल, त्या पदाधिकाऱ्याने शक्य असेल त्यांनी त्या ठिकाणी पोचा. आपण त्या ग्रुपवर पत्रिका पाठवून देऊ. परंतु ठाणे जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कला फाउंडेशनचे सगळे पण आपण कला फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष यांना विनंती आहे की बघा आता सण इतक्या फास्ट आलेले आहेत. आता तीन तीन तारीख आजची, अठरा तारखेला दिवाळी आहे आणि आपण आदिवासींना आदिवासी बांधवांना पंधरा दिवाळीच्या पाच दिवस अगोदर साड्या देतो. का देतो? तर त्यांना त्या दिवाळीमध्ये लावता येतील. परंतु आता दिवस राहिले फक्त बारा दिवस हातात राहिले. तर व्हॉट्सअपवर कळवण्यात येतील तो जेवणाचा कार्यक्रम कधी आहे, शक्य झाला तर जेवणाचा करू.
सो चला आता कार्यक्रम आटपला, सगळे निघतो आम्ही.
त्यांचा बाय बाय घ्या.
भेट भेटूया आपण नंतर. ते तर मीटिंग बोलणं चालू होतं.
त्यांचा बोलणं का पण आहे.
<laughs> चला आता आपली मागच्या वर्षी जसं दिवाळीमध्ये आम्ही कला फाउंडेशनचा कार्यक्रम केला होता, तसा यावर्षी आता कला फाउंडेशन आणि निर्धार फाउंडेशन असे दोन्ही मिळून कार्यक्रम असणार आहे.
लवकरच आपली मीटिंग होईल.
दोन्ही दोघांचा मिळून कार्यक्रम असणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी झाल्या, आता निघूया. चलो बाय बाय, लवकरच.
बाय, भेटूया लवकरच.
आता पहिले आपण फराळ बनवायला भेटूया.
हा चालेल.
हा
लवकरच.
आणि एक बैठक करूया.
हा
ए थांब,
बैठक म्हणजे
नाही तिथं टाकलेली.
बैठक बसा लागेल नियोजनाच्या
नाही,
बैठक हक्काची आपली.
नियोजनाची आपली वरती आहे, टेरीजवर डायरेक्ट जायचा.
फराळ बनवायचा म्हणजे फराळ बनवायचा म्हणजे लेडीज कामं करतील, आपली बैठकच असणार आहे
तुम्ही सांगून ठेवा.
बैठक.
ती.
ठीक आहे, पण गेल्या वर्षी भरपूर टाइम घेतलेला आपण.
गेल्या वर्षी पण बसूनच होतो, मजा आलेली.
चार टाइम धावत होता, पण यावेळी बसून होतं ना, बसून होतं नाही.
आणि तेच धावत होता पण पण तुम्ही टेबल मांडला होता.
हो आगा साहेब, काही नाही, एकच आयटम बनवा
नाही का?
हा
आम्हाला.
हा हा, बस बस बस.
तर चला आता आम्ही घरी आलो आणि घरून आम्ही चाललो आता स्वामी समर्थांच्या मठात, कारण बरेच दिवस झाले आपण मठात गेलो नाही. <coughs> गणपतींचे दहा दिवस नाही गेलो, परत नवरात्रीचे नऊ दिवस नाही गेलो आणि चारधामचे पंधरा दिवस नाही गेलो, म्हणजे जवळजवळ महिना जास्त होऊन गेला स्वामींच्या मठात नाही गेलो. सो आज निघालोय बाहेर किती दिवसातून, तर म्हटलं की चला आपण स्वामींना भेटून येऊया. <coughs> आम्ही कोपरीलाच जाऊ. कोपरीला जागा आनंदनगरला जायचं आम्ही.
काय कोणचं कोपरीला कोपरीला त्याच जातो ना आनंदनगरला पण
हम्म बघला ना, कोल्ड कॉफी घेत नव्हतं
कोपरीला कोणच्या करा कोलशेतला
कोपरीला ना. मम्मी
का
दिलं दिली
बोलताना ज्याचा करावा भला तोच
माझाच करा का?
मग आता तू जेत नव्हता तर मी जेवायला सांगली तर मना पिवायला इस्तो.
मग इथं आहे घे ना, पाहिजे घे ना.
आधी देतो तुम्ही तर बोलते मम्मीला नको, मी दोन पिन.
हो. नाही, मम्मी घेतलं ना दोन.
ना मला वाटलं फोडला, मला वाटलं मम्मीला देता का फोडून.
मी मग काहीतरी दुसरा घेतले मग ते.
चला
अरे मी फोडल्या, तिचा विश्वास आहे का माझ्यावर? ती सांग अर्धा हे पिला असेल. अरे तो अर्धाच कमीच असते थोडासा. नाही तू पिला असेल असा तर तूच फोड असेल ते.
चला आपण जाऊया आता मठात.
जे पाहिजे का
नको पाहिजे मला, नको पाहिजे.
त्याला? ते तर दबली वाटतं चांगला.
मी काय खेच ना बाहेरचा.
हो. सो चला आम्ही पोचलो आता कोपरीला. जाऊया आतमध्ये आणि दर्शन करून घेऊया. चला आतमध्ये जाऊया आणि स्वामी महाराजांचं दर्शन घेऊया. चला आमचं दर्शन वगैरे झालं. इथे आपल्या I P फॅमिलीचे मेंबर भेटलेत. हॅलो, श्री स्वामी समर्थ. तर चला गाईज, पोचलो घरी आणि डायरेक्ट जेवण घेतलं आम्ही. जेवण मम्मी जेवण जेवण का नाही काय माहिती. मम्मीला तर भेटलं पुरस्कार. जेवशील का?
आनंद पोटात तुझ्या बाहेर.
<laughs>
गेल्यासारखा कमी.
बरोबर बिजा. सो चलो जेवण करून घेतो. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.